नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ज्यांच्या नावातच राम आहे असे ते रामकृष्ण वेताळ साहेब प्रत्येकाच्या संकटाला नेहमीच धावून जातात. सातारा कराड डेपोची गाडी नेहमीच चोरजवाडीला मुक्कामी जात असते. नेहमीप्रमाणे जुलै 30 रोजी गाडी मुक्कामी गेली होती. जुलै 31 रोजी ST bus परत येत असताना अचानक हिंगनोळे जवळ ST बसचा स्टेरिंग रॉड तुटला आणि गाडीमध्ये जीव वाचवण्यासाठी आक्रोश झाला. चालकाने प्रसंगवदन साधून गाडी थांबवली, परंतु शाळेचे विद्यार्थी, विद्यार्थिनी व नागरिकांना किरकोळ मार लागून जखमी झाले होते. भाजप कार्यकर्त्यांनी दूरध्वनीवरून रामकृष्ण वेताळ साहेब यांना घटनेची माहिती दिली. 12 प्रवासी जखमी झाले होते. घटनास्थळी येऊन जखमी प्रवाशांना उंब्रज येथे प्रथम उपचारासाठी पाठवले व तातडीने उपचार करण्यास सांगितले व नंतर 12 वाजता जखमी प्रवाशांना कराड येथे कृष्णा चॅरिटेबलला पाठवण्यात आले. भाजपा सरचिटणीस रामकृष्ण वेताळ साहेब यांचे विद्यार्थी व नागरिकांनी आभार मानले. IndiaNews28 Satara व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.